चिमूर वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या मिनझरी बीटातील शेत शिवारात असलेल्या विहिरीत पडून मादी बिबट्याचा मृत्यू झाला. ही घटना 24 फेब्रुवारीला उघडकीस आली. चिमूर तालुक्याला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प लागून असून शेत शिवारासह गावामध्ये अन्य प्राण्यांचे दर्शन नेहमीच होते. अशातच मिनझरी गावालगत प्रकाश पोहनकर यांचे शेत असून त्यांच्या शेतात विहीर आहे. सोमवारी सकाळी पोहनकर यांच्या शेतात प्रभू गायकवाड हे काम करण्यासाठी गेले. दरम्यान त्यांना दुर्गंधी आली. यामुळे त्यांनी कठडे नसलेल्या विहिरीत बघितले असता त्यांना बिबट मृतावस्थेत तरंगताना आढळून आला. या घटनेची माहिती तात्काळ वनविभागाला देण्यात आली. वनविभागाचे चमूने घटनास्थळ गाठल्यानंतर घटनेचा पंचनामा केला. मृत बिबट्याचे सर्व अवयव शाबूत असल्याने 2 दिवसांपासून हा बिबट शिकार करायला गेला असता विहिरीत पडला आणि त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी वर्तविला आहे. यानंतर वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी, पशुवैद्यकीय अधिकारी, NGO प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत बिबट्याला शासकीय विश्रामगृहाच्या परिसरातच जाळण्यात आले.